खास पावसाळ्यानिमित्त आज आपण इथे मस्त गरमागरम असा चहा करणार आहोत. दोन कपांचं अगदी परफेक्ट मेजरमेंट दिलेलं आहे. बघू शकाल रंग टेक्स्चर सुरेख आलेला आहे. एक सिक्रेट इन्ग्रेडियंटसुद्धा ह्याच्यामध्ये वापरलेला आहे. जरूर अशा पद्धतीने हा चहा तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, बाहेर सतत पावसाळी हवा आहे किंवा पावसाळी वातावरण आहे, तर म्हटलं चला ह्या पावसाळी हव्यामध्ये आपण आज चहा करूयात. तर चहाची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर इथे गॅसवरती एक पातेलं गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तर यामध्ये आपल्याला सुरुवातीला हा एक कप पा भरून पाणी घालायचं आहे. एक कप आणि वरती आपल्याला अर्धा कप आणि थोडंसं त्याच्यापेक्षा जास्ती पाणी घालायचं आहे. अगदी दोन कपांचं हे परफेक्ट मेजरमेंट आहे. तर पाणी घालून झालं की आता या पाण्याला उकळी आणायची आहे. तर यामध्ये सुरुवातीला एक इंच आल्याचा तुकडा खिसणीच्या साहाय्याने असा खिसून घालायचा आहे. हे बघा, असं केल्यानंतर आल्याची चव अतिशय सुंदर लागते. हे बघा, अशा पद्धतीने हे खिसून आलं आपल्याला पाण्यामध्ये घालून घ्यायचे आणि या पाण्याला खळखळून उकळी काढायची आहे. तर पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये चहा पावडर घालूयात. तर दोन कप चहा करतीये, त्याच्यामध्ये मी दोन चमचेच चहा पावडर घालतीये. मस्त असं केल्याने चहाचा रंग अतिशय सुंदर येतो. आता या पाण्याला सुद्धा व्यवस्थित खळखळून उकळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता या पाण्याला खळखळून अशी उकळी आली की यामध्ये साखर घालायची. साखर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर इथे मी साधारण तीन चमचे साखर घालतीये. साखर घालून झाली की या पाण्याला व्यवस्थित उकळी काढायची. आता या पाण्याला उकळी येते तोपर्यंत यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट घालूयात. म्हणजेच आपण आज घालतोय ह्यामध्ये तुळशीची पानं. माझ्याकडे तुळशीचं एक झाड देखील आहे, रोप आहे, बघू शकाल. तर ही फ्रेश अशी तुळशीची पानं मी घेतीये. साधारण चार ते पाच तुळशीची पानं घेतली आहेत. तर ही स्वच्छ आधी धुवून घेऊयात मस्त. आणि जे आपल्या चहाच्या पाण्याला उकळी आलेली आहे तर त्याच्यामध्ये ही तुळशीची पानं आपल्याला हाताच्या साहाय्याने अशी तोडून ह्यामध्ये घालायची, म्हणजे त्याची चव अतिशय सुंदर उतरते. मस्त. आता छान ह्याला उकळी आलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आता उकळी आली की गॅस बंद करायचा आणि ना यावरती झाकण ठेवायचं आणि पाच मिनिटं हा चहा मुरण्यासाठी ठेवायचा. तोपर्यंत दुसऱ्या पातेल्यामध्ये इथे दूध घालून घेऊयात. तर साधारण पाऊण कप दूध ह्यामध्ये मी घालतीये.
दूध घालून झालं की दुधाला एक छान उकळी काढून घ्यायची. बघू शकाल दुधाला अशी छान अशी उकळी आलेली आहे आणि चहासुद्धा आपला व्यवस्थित पाच ते सात मिनटं व्यवस्थित मुरलेला आहे. रंग बघू शकाल काय सुरेख आलेला आहे. तर आता काय करायचं, हे जे दूध आपण उकळवून घेतलंय यामध्ये हा चहा जो आपण झाकून ठेवलेला होता तर हा संपूर्ण चहा यामध्ये दुधामध्ये घालून घ्यायचा आहे. बघू शकाल काय सुरेख रंग आलेला आहे, अतिशय सुंदर दिसतोय, जबरदस्त. आहा. आणि तुळ तुळस घातल्यामुळे ह्याची चव अतिशय सुंदर उतरते. जरूर अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हा चहा करून बघा. तुळशीची पानं आरोग्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम आहेत. तर आता ह्याला सुद्धा एक उकळी काढून घेऊयात. मस्त या चहाला अजून एक उकळी काढलेली आहे. आता आपला हा चहा व्यवस्थित तयार झालेला आहे. चमच्याच्या साहाय्याने परत एकदा एकजीव किंवा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हा आपला मस्त असा आल्याचा आणि तुळशीचा चहा इथे बनवून तयार झालेला आहे. आता सर्व करून घेऊयात. तर इथे दोन कप घेतलेले आहेत, तर या दोन कपांमध्ये हा चहा इथे आपण घालून घेऊयात. अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे दोन कपांचं. बघू शकाल थोडासुद्धा चहा उरलेला नाहीये. तर ह्या पावसाळ्यामध्ये हा चहा जरूर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तुम्ही प्या, घरातल्यांना पिऊ घाला, घरातल्यांना सुद्धा नक्कीच आवडेल ह्याची खात्री आहे. जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. बघू शकाल रंग टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे, अतिशय सुंदर झालेला आहे. तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.